मातंग समाजाने आगामी निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार उभे करून कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी घेऊन निवडून येण्यासाठी तयारी लागा आणि मातंग समाजाने स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत गाव पातळीवर नियोजन करण्याची गरज असून असा मूलमंत्र सचिन साठे यांनी आयोजित आढावा बैठकीत समाजाला दिला. तर हिंगोली शहरातील विश्रामगृहात आज रविवार अण्णाभाऊ साठे क्रांती सेना फोर्सचे राष्ट्रीय नेते सचिनभाऊ साठे यांच्या उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न झाली असून सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे आदींना मान्यवरांनी अभिवादन केले. या बैठकीत जिल्हाध्यक्ष प्रदीप खंदारे यांनी राष्ट्रीय नेते सचिनभाऊ साठे यांचा भव्य सत्कार केला. यावेळी अनेक मान्यवरांनी भाषणे केले. युवा नेते विशाल खंदारे यांनी भाषणात व्यक्त केले की नगर परिषदेच्या भ्रष्ट यादी तात्काळ दुरुस्ती करा आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मातंग समाजाने पाठिंबा देण्याची विनंती केली. या बैठकीत प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नेते बबनराव शिखरे, फोर्सचे प्रदेशाध्यक्ष भागवत डोंगरे, संजय जामटीकर, युवा नेते विशाल खंदारे, मान मोठे, मंदाकिनी चव्हाण, अविनाश घनहिरे, डॉक्टर रवी थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनिल खडसे, भिकाजी कर्डिले, दिगंबर हानो, रवी उबाळे, साईनाथ खंदारे, लल्ला ससाने, बंटी साबळे, आकाश सोनुने आदींची उपस्थिती होती. या बैठकीत अण्णाभाऊ साठे क्रांती सेना पदाधिकारी, कार्यकर्ते व हिंगोली जिल्ह्यातून मातंग समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जय लहुजी! जय लहुजी! सत्यशोधक अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या बैठकीमध्ये हिंगोली जिल्ह्याची आपण आढावा बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये उद्याच्या येणाऱ्या ज्या लोकल गव्हर्नमेंटच्या ज्या इलेक्शन्स आहेत, त्याच्यामध्ये गेल्या असंख्य अशा दिवसांपासून, असंख्य वर्षापासून आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भावना घेऊन आम्ही राज्यभर असंख्य अशा कार्यकर्त्यांना कुठंतरी संधी उपलब्ध व्हावी आणि लोकसभा, विधानसभेच्या या ज्या निवडणुका असतात, तर या सभागृहात जाण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप महागडी निवडणूक असते. पण किमान आमचा सामान्य कार्यकर्ता, गाव पातळीवरचा कार्यकर्ता ज्याच्यामुळं खऱ्या अर्थानं चळवळ जिवंत असते त्याला या लोकल गव्हर्नमेंटच्या सभागृहात जाण्याची संधी मिळायला पाहिजे. हा एक आमच्या पातळीवरचा आम्ही सगळे मिळून आणि तुम्ही सगळे मिळून आपण प्रयत्न केला पाहिजे.
क्रांतीवीर साळवे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. मित्रो, आज हिंगोलीमध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद या निवडणुका लागलेल्या आहेत. या अनुषंगाने आपल्या हिंगोलीमध्ये सचिन भाऊ इथं आले आहेत आणि या विषयावर आपण बरेच वेळ बोलणार आहोत. म्हणून मला एक सांगायचं आहे मित्रो, या हिंगोली नगरपालिकेमध्ये जे मतदान याद्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, असा भ्रष्टाचार झाला आहे की त्यांनी कुठले कुठले नावं त्या याद्यामध्ये भरलेले आहेत की काही लोक पैशा जोरावर आपले मतदान फोडण्याचे काम करत आहेत. मला आणखी सांगायचं आहे की आपण लोक सर्व विश्वासाने मतदान करतो आणि आपलं मतदान कोणतरी चोरून जाते, तर आपल्या येणाऱ्या पिढीला बराच काही धोका आहे. मित्रो, मतदान करत असताना आपण तर मतदान करायला, पण मतदान कुठं चाललं हेच कळलं कोणाला. आणि या निवडणुकीमध्ये आपल्या मातंग समाजाचे बरेचसे लोक निवडून आले पाहिजेत, माझी अशी इच्छा आहे सर्वच समाजाला की आपण खरोखर आपल्या समाजाच्या पाठीमागे राहून आपले नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सरपंच आपले भरपूर आले पाहिजेत. हीच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.